उसाच्या शेताला खत टाकण्यासाठी बाप आणि मुलगा घरातून गेले होते. मात्र संध्याकाळ झाली तरी घरी परतले नसल्यामुळे घरच्यांना काळजी वाटू लागली आणि ते पाहण्यासाठी शेतामध्ये शोध घेऊ लागले. मात्र समोरचं दृश्य पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांनी एकच हंबरडा फोडला. जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण येथील शिकारे वस्तीवर ही दुर्दैवी घटना घडली. वडील काकासाहेब दौलत शिकारे आणि त्यांचा मुलगा महेश काकासाहेब शिकारे, वय पंधरा वर्ष, हे बाप आणि लेक उसाच्या शेताला खत टाकण्यासाठी घरातून गेले होते. मात्र मागील पंधरा दिवसांपूर्वी खर्डा परिसरात वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान होऊन अनेक विजेचे पोल पडले होते, तर काही ठिकाणी विजेच्या तारासुद्धा खाली पडल्या होत्या. बाळगव्हाण येथील घटना घडलेले शेतात देखील विजेच्या तारांचे पोल खाली जमिनीवर पडले होते. मात्र विजेच्या तारांचा अंदाज आला नाही. प्रथम मुलगा खत टाकण्यासाठी उसामध्ये गेला असता अचानक विजेच्या तारेला चिकटला आणि त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र मुलाला शोधत वडील पण आतमध्ये गेले, काकासाहेब शिकारे, मात्र त्यांना पण विजेचा धक्का लागला आणि दुर्दैवी दोघांचा विजेच्या तारांना करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाला आणि दोघां घरी परतले नसल्यामुळे घरच्यांना काळजी वाटू लागली. संध्याकाळी शोध घेत घरातले लोकांनी आणि काही नातेवाईकांनी शेतामध्ये गेले असता दोघे जमिनीवर मृत अवस्थेत पडलेले पाहिले. हे पाहून घरच्यांनी हंबरडाच फोडला. लगेच पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदन करून कुटुंबांना त्यांचे मृतदेह सोपवले. मात्र ह्या दुर्दैवी घटनेने परिसरामध्ये शोककळाच पसरली आहे. शिकारे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. वारंवार महावितरण कंपनीला सूचना देऊन पण त्यांनी काही न केल्यामुळे अधिक तपास पोलीस ह्या घटनेचा करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरामध्ये अगदी शोककळा पसरली आहे.